नमस्कार गाव, जय गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. साईमय सकाळ. तर बरोबर आता मी आले घोटी क्रॉस करून पुढे आलो. घोटीमध्ये थांबलो होतो मार्केटला आणि आपली गाडी आहे पाण्याची, तुम्हाला माहितीच आहे. तर काही साई भक्त बॅटिंगला गेले आहेत आणि आता पालखी गेली पुढे आहे आणि आता शेवटचा जो निशाण आहे तो येतो आहे. तर त्यांना पाणी देऊया. त्यांना कोणाला जर बॅटिंगला जायचं असेल तर तो या ठिकाणी जाऊ शकतो. त्यानंतर आपण निघून जाऊया. तर हा बघा शेवटचं, बघा शेवटचं निशाण येत आहे. तर ते आले की आपण इथून निघून जाऊया. तर माझी आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि व्हिडिओ कोण नवीन पाहत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा भाऊनू. तो आहे समृद्धी महामार्ग, तो बघा, हे बघा आता गाडी दिसत आहेत, हे बघा तो आहे समृद्धी महामार्ग. तो डायरेक्ट इगतपुरीला बाहेर पडतो आहे. तर चला. आणि आपलं शेवटचं निशाण आलेलं आहे. ओम साईराम. कोणाला जायचं आहे का बॅटिंग मिटिंगला?
केली सकाळी मी क्लिक वरतीच 80 रन मारले.
Okay okay, Sairam.
एवढा पळाला आणि ते थांबलाच नाही.
चला मंडळी, शेवटचं निशाण पण पुढे गेलं, सूर्यनारायण पण वरती आले. तर आता आपण पण जाऊया. नाश्त्याची गाडी आता पाठून येतो आहे संकेत भाऊनी. ते अजून निघाले नव्हते, आता निघाले कॉल केला तर. चला आपण पण पालखीच्या पुढे जाऊन थांबूया थोडं, म्हणजे आता नाश्त्याला थांबतील ना.
तू पोचशील 10 मिनिटात, आम्ही चालतोय एक तास.
ए लच्चो.
तर भावांनो, हा बघा आपला समृद्धी महामार्ग. समोर जे ब्रिज दिसतो ना तोच आहे समृद्धी महामार्ग. हा बघा, या साईडला मुंबई, या साईडला नागपूर. कधी जाणार आपण या महामार्गाने, या हायवेने कधी जाणार? हा बघा ब्रिज महामार्गाचा. 2-4 वर्ष ना या ठिकाणी सगळं काम चालू होतं. आम्हाला वाटत होतं की काय बायपासचा रस्ता आहे की काय, पण फायनली आता समजलं की समृद्धी महामार्ग आहे. आता समृद्धी महामार्ग जवळजवळ इगतपुरीपर्यंत चालू झालेला आहे. इगतपुरीवरून मुंबईला जायचं असेल तर समृद्धी महामार्गाने या आणि इगतपुरीलाच राईट टर्न मारायचा आणि बाहेर आपल्या हायवेला यायचं. नाशिक मुंबई आग्रा जो हायवे आहे त्या हायवेला. आणि जर तिकडे नागपूरसाठी जायचं असेल, वर्धा नागपूर इंदोर जायचं असेल तर इगतपुरीलाच ब्रिज खालून राईट टर्न मारा आणि एक्सप्रेस पकडून महामार्ग पकडून आपण आपल्या लोकेशनवर जाऊ शकतात. आती पहिलं आता आपण नाश्ताचं लोकेशन कुठे आहे पाहूया, कारण पालखी अजून आपल्याला दिसली नाही आहे. पालखीच्या पुढे जाऊन एक थांबूया आपण. चला. आणि नाश्त्याची गाडी पण आलेली नाही आहे. आता आली आहे ती भेल सेंटर. इथं जवळजवळ थांबले असणार असं मला वाटतं, कारण इथं ना भेल एक नंबर भेल मिळते, नाशिक भेल. सर्वजण इथं थांबतात ऑलमोस्ट. हे बघा, दाखवतो तुम्हाला भेल कुठे मिळते चांगली. बारी 15 किलोमीटर, सिन्नर 47 किलोमीटर, अजून 47 किलोमीटर सिन्नर आहे. हा इथे गाडी थांबली आहे आपली, आपण पण इथेच थांबूया. या ठिकाणी भेल मिळते, साई महिमा भेल सेंटर. किती जण लोक थांबले आहेत बघा, हे बघा भरपूर लोक थांबलेले आहेत. भेल खाता काय? साईराम साईराम. भेल चालू आहे.
तू थांब थांब, नको थांबू नको थांबू, झाली तू सू करून घे ना, थांबवतोय ना मी. माहिती आहे मला, सांगितलं नाही त्यांनी.
तुझी कॉपी सांगा.
चला तर मंडळी, मस्तपैकी भेल खाली, एक नंबर भेल मिळते या ठिकाणी. तर भेल खाली, आता जाऊया नाश्त्याच्या स्पॉटला. हा बघा समृद्धी महामार्ग साईडलाच आहे. हा बघा, चला नाश्ताच्या स्पॉटला जाऊया, कारण संकेतची पण गाडी गेली आहे आणि नाश्ताची पण गाडी गेली. तर आपण पण जाऊया पटापट नाश्ताच्या स्पॉटला, कारण पाणी तिथं लागणार 100%. त्यामुळे आधी जाऊन पोचूया पटापट. तर चला चला तर मंडळी, फायनली आपण नाश्त्याच्या स्पॉटला आलेलो आहे. हे बघा, पालखीच्या पाया पडूया आधी पहिलं. आता आपण दादूच्या गावी जाणार, घरी. राकेश.
कोण मागा ते याला गेलो.
आजचा नाश्ता शिरा. तुमचा काढता हो. तर मंडळींनो, नाश्ता केला आणि आता पुढे आलो एक 4 किलोमीटर. आणि आता इथं बॅटिंगसाठी गाडी लावली आहे. दोन्ही साईडला माळ आहे, त्यामुळे म्हटलं इथे थांबूया आपण. आता बघूया, तसे एक दोघ जण गेले आहेत बॅटिंगला, पण बहुतेक जण इथे बॅटिंगला जातील असं मला वाटतं. तर बघू किती जण जात आहेत ते. जोपर्यंत आता शेवटचं निशाण येत नाही तोपर्यंत आपण इथेच थांबूया, आणि जेव्हा शेवटचं निशाण येईल तेव्हा आपण इथून जाऊया. हे बघा, साई बंधू कसे जातात ते एकमेकांच्या साथीने आपला प्रवास चालू ठेवलेला आहे त्यांनी. तर ते जातीलच आपल्या लोकेशनवरती. आपण इथे थांबूया थोडे टाईम, आणि शेवटचं निशाण आलं की आपण निघूया. तर चला जाऊया. तर मंडळी, फायनली आपली आंघोळ पाणी झालेली आहे आणि आरत पण चालू झाली होती. म्हटलं लवकर लवकर आंघोळ केली आणि आता आरत चालू आहे. त्या आरतीला जाऊया, आरत धरूया.
तर आजचं जेवण आहे, बघूया काय काय आहे ते. इकडे पुरी तळतायत देवा भाऊ आणि इकडे अनिल भाऊ पण आता लाटायचे काम करतायत आणि नाना. इकडे आहे शिरा, भाजी, डाळ, जिरा राईस. अरे वा, आज भरपूर काय ना काय आहे. हे काय, हे काय आहे?
इथे इथे
हे का है, का है दिखाओ.
गुलाबजाम आहे
अरे वा, गुलाबजामुन आणि पुरी, फायनली पुरी. आणि पुरी तळताना दिसतायत आपल्याला देवाभाऊ. बर, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Anil भाऊ. आम्ही स्पेशल भाकरीचा केक बनवलेला आहे हा बघा, अनिल भाऊंच्या बर्थडेसाठी.
यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी आमची साईचरणी प्रार्थना करतोय.
तू व्हिडिओ करतो? हा,
ते कंपनी
कुठल्या?
हे गेम
शरद भाऊ, आपण जर 2 मिनिटं शरद भाऊ, संस्थेचे मानद सचिव प्रवीण राणे साहेब, आपण जरा 2 मिनिटं इथे या.
चला.
हॅलो, दोन शब्द आपले मानस सचिव बोलतील.
मंडळाचे सभासद शिवाजी गुरव या आपले सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व असलेले आणि नेहमी हसरे असणारे आणि नेहमी सांगणारे की मी यावर्षी येणार नाही, पण लगेच आपली गाडी घेऊन रेडी असणारे, कायमस्वरूपी तत्पर लांजावरून येणारे आपले सर्वांचे लाडके आणि जास्त करून देवाभाऊंचे खास कोथिंबीर आणणारे यांचा आज 32वा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त साई भक्त चॅरिटेबल फाउंडेशन व साई भक्ती यांच्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy birthday, happy birthday to. तर मंडळी बरोबर हॉल्ट सोडला, आता पालखी पण गेली मागे. पुढे माळ बघतो आणि थांबतो. पाणी पण द्यायचं आहे आणि कोणाला बॅटिंग झालं तर बॅटिंग पण करेल. तर चला जाऊया पटापट, माळ बघूया. तर म्हणजे बरोबर आपण आरतीच्या टायमाला आलेलो आहे. एकदम भारी काम झालेलं आहे.
चला तर मंडळी, पालखी आलेली आहे हॉल्टवर. आता आजचा हॉल्ट हा बघा अशा प्रकारे. आज तीन पालखी आहेत, एक इथे आहे, एक त्या साईडला आहे आणि एक आपली. आणि या साईडला सर्व जागा आपलीच आहे. तर मंडळी, फायनली आपला आजचा दिवस इथे समाप्त होतो आहे आणि आता आम्ही मस्तपैकी जेवलो आणि आता आम्ही झोपणार. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि जर व्हिडिओ आपला नवीन कोण पाहत असेल तर त्यांनी आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहे आपल्या चॅनलवरती.